जालना आणि बुलढाणा जिल्ह्याच्या बॉर्डरवर असणाऱ्या तळणी या गावामध्ये 400 ते 500 वर्षे जुनी एक गडी आहे आणि ही निजामकालीन आहे. येथील काही रहस्य आणि 400 वर्षे जुनी ही तोफ आज आपण पाहणार आहोत. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि शोध प्राचीन मराठवाड्याचा या भागामध्ये मी आज आलो आहे लोणार पासून जवळ असणाऱ्या तळणी या गावामध्ये. येथे एक निजामकालीन गडी आहे, जवळजवळ 400 ते 500 वर्षे जुनी आहे. पण आज घडीला या गडीची पूर्ण दशा झालेली आहे, पूर्ण ढासळलेली आहे पूर्णपणे. ही गडी एवढी जुनी आणि पुरातन काळातली आहे, तरी पण येथील काही वस्तू पाहण्यासारख्या आहेत, कारण या खूप भव्य दिव्य आहेत. आणि येथील काही चिमुकल्या लहान लेकरांनी मला ही गडी दाखवण्यासाठी मदत केली, त्यांच्यासाठी त्यांचं thank you. मग लगेच आम्ही वरती गडीकडे जाण्यासाठी निघालो आणि सर्वात आधी येऊन पोहोचलो ह्या भव्य दिव्य दरवाजापाशी आणि तिथेच खाली त्यांचे एक ग्रामदैवत आहे. मित्रांनो, ही गडी एवढी जुनी आणि पुरातन काळातली आहे देखील, तरी पण ही खूप भव्य आणि सुंदर अशा स्वरूपात याची मांडणी केलेली आहे. इथे जवळपास त्या काळी 200 ते 300 लोकांचा परिवार राहत होता असं सांगितलं जात आहे. आणि आज देखील या गडीवरती 4 ते 5 घरं म्हणजे त्यांची काही वंशती राहतात. पुरातन वास्तू पाहण्यासाठी बाहेर देशातील लोक इथे येतात, भेट देतात असे येथील स्थानिक लोक सांगतात. पण आपल्या आजूबाजूच्या लोकांना आणखी ही वास्तू माहिती नाही. त्यामुळे तुम्ही मित्रांनो तळणी किंवा लोणारच्या आजूबाजूचे असताल तर या गडीला एकदा नक्की भेट द्या. मग आपण थोडं पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला पुन्हा 2 दरवाजे क्रॉस करून मग आपण या गडीच्या मेन चौकामध्ये येऊन पोहोचतो आणि तिथून थेट आपण जाऊन पोहोचतो या बुरुजावरती. आणि या बुरुजाजवळ आल्यानंतर आपल्याला पूर्ण तळणी गावाचा वरून नजारा पाहायसाठी भेटतो. आणि याच बुरुजावरती एक 400 वर्षे जुनी एक तोफ आहे. आता ते तोफेपाशी जाता येत नाही, कारण पूर्णपणे ही गडी जीर्ण झालेली आहे, कधी काही होऊ शकतं. मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या दरम्यान मी तुम्हाला सर्व काही प्राचीन मराठवाड्यातल्या गोष्टी आणि बरंच काही पुढे काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आयडीला सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा आणि होईन तितकं तुमच्या मित्रांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही आता पाणी तापवायचे तर भरपूर काही वस्तू बघितल्या असत्यान, पण ह्या पुरातन काळात 400 वर्षे लोक कसे पाणी गरम करत होते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे बघा, हे या इथून लाकड खाली टाकायचे आणि खालून एक पितळाची एक तांबी लावलेली आणि त्याच्यातून हे पाणी गरम होत होते असे सांगितले जाते. आणि मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला जर अशा पुरातन काही वास्तू असतील तर त्या तुम्ही नक्कीच जतन करण्याचा प्रयत्न करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.